Hello everyone, good afternoon. After long time welcome back. कसे आहात सगळे मंडळी? I hope so सगळे छान असाल, मस्त असाल. मीही बरी आहे. आज माझी तब्येत बरी आहे, त्यामुळे मी आज व्हिडिओ थोडं शूट करायचा विचार केलेला आहे. म्हटलं थोडंसं तुम्हाला दाखवावं, थोडंसं कपडे आणलेले आहेत. काय थोडंसं थोडंसं म्हणाली मी, <laughs> कारण की मला जायचं आहे पोरांच्याकडं, म्हणजे डॉलूकडे जायचं आहे आमच्या. तर आता 26 जानेवारी येते, असं व्हाईट ड्रेस आणलेले आहेत मी, 2 ड्रेस आणलेत व्हाईट, तर ते तुम्हाला दाखवते. म्हटलं कुर्ती पण आणलेले आहेत, बरेच दिवस आणल्या पण काय झालं व्हिडिओच बनवलेले नाही आहेत, त्यामुळं मग दाखवायचं काय प्रश्नच आला नाही. आणि कधी कधी काय होतं आहे, काय काय गोष्टी मग करते आणि ते शूट करायचं लक्षातच येत नाही, त्यामुळं राहूनच जाते. आणि म्हटलं चला आज दाखवावं. तर आज मी तुमच्याशी एक छान रेसिपी पण शेअर करणार आहे. तर रेसिपी काय आहे ती आपण नंतर बघूया, आधी आपण ड्रेस बघूया काय काय आणलेले आहेत आणि कसे आहेत. आणि मला तुमचं एक सजेशन पण हवं आहे की मी 26 जानेवारीला डॉलूचा जो इव्हेंट आहे त्यांचा, तर त्यावेळेला कुठला ड्रेस घालावा. व्हाईट दोन्ही कुर्ती आहे, एक लाँग ड्रेस आहे, तर त्यापैकी दोन्हीपैकी कुठला घालावा हे मला नक्की सजेस्ट करा. चला मंडळी तुम्हाला दाखवते वेळ न घालवता. तर सगळ्यात आधी तुम्हाला दाखवते ही कुर्ती. ही मी 350 रुपयाला आणलेली आहे बाजारात. कशी वाटते आणि चांगली पण आहे, म्हटलं रेग्युलर यूजसाठी पण होईल, तर खाली कुठं तर गेलं किंवा घरात काहीतरी व्हिडिओ वगैरे शूट करताना वगैरे घालता येते म्हणून आणलेली आहे. आणि सेम तिथूनच आणलेली आहे मी बाजारातून ही एक कुर्ती. सगळे आता धुतले ते आहे, इस्त्री करायचं आहे, असे वाटतंय. आणि अजून एक तुम्हाला दाखवते, ब्लॅक ड्रेस आणलाय हा पण आहे आणि याच्यावरती दुपट्टा आहे आणि खाली पॅन्ट पण आहे याला. हा ड्रेस आणलाय आणि हा पण बाजारातच घेतलाय मी, आमचा जो सोमवारचा बाजार लागतो ना, हे तुम्हाला मी घालून दाखवते, पण आता असंच दाखवायला लागले की कसे वाटतायत. तुम्हाला जे विचारलं होतं ना, मी व्हाईट कुर्ती आणलेली आहे, तर ती ही आहे बघा. आजकाल ही फॅशन खूप आहे, व्हीनेक आणि थोडंसं इथं काम असलेलं, खाली प्लेन आणि ह्याच्यावरती दुपट्टा वगैरे, असा ऑर्गेन्झाचा दुपट्टा आहे ह्याच्यावरती. बघ कसं वाटतंय. ही एक लॉंग कुर्ती आणली मी, ही मी बदलापुरातून आणले. ती व्हाईट कुर्ती पण आणि हा व्हाईट ऑर्गेन्झा ड्रेस पण मी बदलापुरातून आणलाय.
हे कसे वाटतात, हा घालावा का तो घालावा ते समजत नाही आहे. तर आता मी तुम्हाला हे पेअर करून दाखवते. तर सगळ्यात आधी हा ड्रेस घालूया आपण. बघा हा कसा वाटतोय, बघा हा कसा वाटतोय. त्याच्या खाली मी हे स्कर्ट घातलेलं आहे, थोडं ग्रीन कलरचं आहे. तर हा दुपट्टा घ्यावा की नाही, हा दुपट्टा त्या ऑर्गनच्या ड्रेसचा आहे. मला सजेस्ट करा बरं का कसं वाटतंय, म्हणजे विदाऊट दुपट्टा कसं वाटतंय थांबा बघू. विदाऊट दुपट्टा आणि दुपट्टा घालून कसं वाटतंय ते सांगा.
Been so long, why you keeping me waiting? All I want, all I want, me and you, been so long, been so long, why you keeping me waiting? Lose trust me.
त्यानंतर हा वाला ब्लॅक.
Lose trust me, trust me.
आता हे काय तुम्हाला घालून दाखवत नाही मी, हे दोन ड्रेस कसे वाटतात हे तर तुम्हाला दाखवले मी, आता घालत बसत नाही कारण मला चकल्या बनवायच्या आहेत त्याच्यामुळं, आणि तुम्हाला रेसिपी पण दाखवायची आहे. वेळ झाला आहे, दुपारची वेळ आहे. मी साहेब ऑफिसला गेले, कामं सगळी आवरली आणि सगळं आवरलं, जरा एक नॅप घेतली दुपारी आणि मग आता म्हटलं चला व्हिडिओ बनवूया. आणि हा ड्रेस पण छान वाटतोय हा रेग्युलर वापरायला, आणि हा पण छान वाटतो, मला छानच वाटतंय. तुम्हाला कसं वाटतं नक्की सजेस्ट करा. आणि हा ब्लॅक खूप आवडला मला, म्हणून घेतला मी तिथं बाजारात. चला आता लई टाइमपास करूया नको. तुम्हाला ड्रेस तर मी आता दाखवलेले आहे. बऱ्याच दिवसांनी मी असं काहीतरी shopping दाखवले तुम्हाला. आणि ते कधी काही पण असं खूप shopping नसते बरं का माझी, म्हणजे मोजकंच कधीतरी काहीतरी घेते. साड्या पण मी खूप साऱ्या घेत नाही किंवा ड्रेस पण घेत नाही. आणि खूप दिवसापासून चाललेले होते घ्यायचं घ्यायचं घ्यायचं, म्हटलं तर चला काहीतरी चेंज करूया, तेच तेच घालून मला कंटाळा आला आहे थोडंसं, घेतलं. चला मंडळी आता चला जाऊया किचनमध्ये. किचनचं कायम आपल्याला चुकलेलं नाही आहे. आणि माझ्या लेकीची फरमाईश आहे काय काय बनवून आण. तर कालचा व्हिडिओ जो तुम्हाला दाखवला ना तो मी 2-4 दिवस झाले शूट करून ठेवलेला. संक्रांतीनंतर मी व्हिडिओच बनवलेले नाही आहेत. आणि तब्येत पण तशी तर बरी नव्हती, पण आज एकदम बरं वाटते, फ्रेश वाटते, तर म्हटलं बनवावं. तर आज मी बनवणार आहे हे मस्तपैकी अशी झटपट तयार होणारी चकली. चला मंडळी वेळ न घालवता जाऊया आपण किचनमध्ये.
चला, अनामिकाच्या किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, हे सगळं आता ही भांडी मी घासून ठेवलेली आहे. ह्या बरण्या रिकाम्या झालेल्या आहेत सगळ्या. हे तिखटाची बरणी आहे, माझं तिखट संपलं आहे, म्हटलं घासावी. जेव्हा पण काही पण सामान संपतं ना त्या त्या बरण्या मी घासते, एकदम सगळ्या बरण्या घासायला काढत नाही. तर ह्या थोड्या इकडे ठेवते वाळत. काचेचं सगळं साहित्य ठेवलं होतं इथं. परत स्वच्छ मी घासून ठेवलेली आहे. अजून काय घ्यायचं आहे? अजून डाळ, हे डाळ घेतलेलं आहे, रेडीमेड पीठ आणलेलं आहे मी तांदळाचं. तर तांदळाच्या पिठापासून चकली कशी बनवायची याचा डिटेल व्हिडिओ मी दिवाळीमध्ये केला होता आणि सगळ्यांना फार आवडल्या त्या चकल्या पण आणि खूप छान झालेल्या. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे तसंच तांदळाचं पीठ आणि हे डाळवं वापरून की नाही आपण झटपट चकली कशी तयार करायची, याचं प्रमाण काय असतं. तर याचं प्रमाण मी असं घेते, कधीतरी 5:1, 5:2 घेते किंवा कधी कधी 4:2 असं पण घ्यायचं. तुम्हाला जसं जास्त जर डाळ आवडत असेल तर तुम्ही डाळ पण जास्त घेऊ शकता, म्हणजे 2 वाट्या घेऊ शकता. काही कधी काही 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 जण 4ला 1 वाटी पण घेतात, पण की नाही डाळ थोडी जास्त घालायची तर मग छान टेस्ट येते आणि चांगलं लागतं. तर आपण मोजून घेऊया. हे पीठ चाळलेलं आहे बरं का, विकत आणलं आहे पण चाळलेलं आहे. तर मी हे 3 वाट्या घेते. तुम्हाला किती प्रमाणात चकली करायचं आहे त्या प्रमाणात तुम्ही घेऊ शकता. मला आता काही खूप करत बसायचं नाही आहे, त्याच्यामुळे मी 3च वाट्या घेते, म्हणजे 3 फुल भरून घेतलेले आहेत. 3 वाट्या, हे बघा 3 वाट्या पीठ घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये घालणार आहे मी थोडंसं की नाही हे मी उडदाच्या डाळीचं पीठ, म्हणजे उडदाची डाळ भाजून की नाही त्याचं असं पीठ करून ठेवलं आहे. तर ह्याच्यापासूनच मी मुरक्कू बनवणार आहे. मुरक्कू मी तांदळाचं पीठ आणि उडदाची डाळ आणि आपलं बटर आहे हे घालून मी मुरक्कू बनवणार आहे. त्यासाठी मी वेगळी डाळ काढून ठेवले, जे बारीक करून ठेवले मिक्सरला. तर ही थोडीशी मी ह्या चकलीच्या ह्याच्यामध्ये घालणार आहे ही उडदाची डाळ. डाळीचं पीठ आहे उडदाच्या डाळीचं, खरंच खूप छान लागतं बरं का, घालून बघा, वेगळी टेस्ट येते. नुसतंच आपण फुटाण्याची डाळ घातली ना तर इतकी म्हणावी तशी टेस्ट येत नाही. तर आता आपण की नाही डाळ बारीक करून घेऊया. तर 2 वाट्या मी डाळ घेणार आहे, फुटाण्याची डाळ. तर हे मी उडदाचं जे डाळ बारीक केले ना तेच थोडंसं राहिले, म्हटलं ते बारीक होत नव्हतं, म्हटलं डाळीबरोबर करावं. मी 2 वाट्या डाळ घेते, परफेक्ट 2 वाट्या आहे. आता हे मी मिक्सरला बारीक करून घेते. तर हे पीठ मी चाळून घेणार आहे.
तर आधी आपण याच्यामध्ये मसाले घालून घेऊया. आधी लाल तिखट तुमच्या चवीनुसार तुम्ही घालू शकता लाल तिखट. मी थोडं जास्त घालते, चकलीमध्ये आम्हाला लाल तिखट आवडतं, म्हणजे तिखट चकली. त्याच्यामुळं ही धने पावडर मी आत्ता करून घेतले, धने पावडर नव्हती संपलेली माझ्याकडं. ओवा थोडासा असा चुरून घालायचा, जिरे पावडर, त्याच्यानंतर चवीनुसार मीठ, अगदीच थोडीशी हळद, पांढरे तीळ आणि थोडासा आपण हिंग घालणार आहे. चकलीमध्ये नेहमी हिंग घालायचं बरं का, कारण की मग काही जणांना गॅस होतो ना, त्याच्यामुळं. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये आपण आता तेलाचं मोहन घालणार आहे. इकडं पाणी पण गरम करायला ठेवले मी. आधी सगळं तुम्ही मिक्स करून बघू शकताय, थोडंसं तिखट मीठ बरोबर आहे का. तर हे एक वाटी मी तेल घेतलेलं आहे. आता आपल्याला हे कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं, म्हणजे असे त्याच्यातून धूर आला पाहिजे. आपण घालून घेऊया. अगदी एक चमचाभर मी तेल ठेवलेलं आहे, बघेल लागलं तरच घालेल. कधी कधी तेल जरी कमी पडलं ना तरी आपण गरम पाणी असतं ना ते व्यवस्थित करून घालायचं, म्हणजे गरम एकदम उकळलेलं पाणी नाही घालायचं. उकळण्याच्या स्टेजमध्ये जे येतं ना पाणी ते नेहमी घालायचं. आता हे की नाही हाताने सगळं व्यवस्थित तेल आपण मोहन सगळं ह्या पिठाला लावून घेऊया. तर खमंग कुरकुरीत होते ही चकली आणि झटपट पण होते. आणि गरम आहे, थोडंसं सांभाळून करायचं. भरपूर चकल्या आहेत, एवढ्या चकल्या करीस तोवर पुरं होणार आहे माझं. <laughs> कारण की नाही हे सवय आमच्या आईची आहे मला. हे काही करायला घेतलं ना की खूप सारं काही करायचं, म्हणजे सवयच पडले काय माहिती. आता ते हळूहळू तसं तर कमी केले मी बऱ्यापैकी, पण की नाही आईचं आमच्या जॉईंट फॅमिलीमधली व्यक्ती आहे ना मी. <laughs> कुठला पण पदार्थ करायचा तर एवढंसं काही करायचं जमतच नाही. चला आता हे मिक्स करून घेते, चांगलं चोळून घेते, असं चांगलं असं कणानकण मोहन तेल लागलं पाहिजे पिठाला. आणि आता पण ह्या स्टेजला पण तुम्ही पीठ थोडंसं असं चाकून की टेस्ट करू शकताय, तिखट मीठ बरोबर आहे का. मी तर एवढी परफेक्ट नाही की बाबा की परफेक्ट तिखट मीठ म्हणजे असं अंदाजाने टाकेल. मला तर नेहमी टेस्ट करून बघायला लागते काही पण केलं तर. मी गावाकडे कसं सगळे लोकं असं विदाऊट आमची माझी बहीण वगैरे आमची भारतीय असं चेक करायच्या अगोदर त्यांना समजते की किती तिखट घालायचं किती मीठ घालायचं. आणि ते कधी बघत पण नाही चाकून की बरोबर आहे काय आहे, इतकी प्रॅक्टिस असते.
मला पण होते आधी, पण आता एवढ्या लोकांचा स्वयंपाक नाही ना मला करता येत, म्हणजे मी करत नाही ना, खूप कमी आता स्वयंपाक आहे. आम्ही आमच्या दोघांचाच आता कमी स्वयंपाक झाला आहे, त्याच्यामुळे की नाही आता ते सगळं करण्याचं थोडंसं प्रमाण मी विसरत चालले, <laughs> तरी पण चालायचंच. आता हे मी बघा पाणी असं उकळायच्या स्टेजमध्ये घ्यायचं, थोडे थोडेसे बुडबुडे आले ना की गॅस बंद करायचा आणि मग याच्यामध्ये आपण घालून घेऊया. तर आता गॅस बंद करते. तर ते आधी तुम्हाला पाणी दाखवते कसं आहे. तर तुम्ही बघू शकताय या स्टेजमध्ये पाणी आहे, म्हणजे असे बुडबुडे आले ना थोडेसे असे पातेल्याला की मग बंद करायचं. आता आपण याच्यामध्ये घालून की नाही पीठ मळून घेऊया. खूप मोठा होईल व्हिडिओ मग सगळंच दाखवत बसले तर. चकलीचं पीठ असं मी झाकून ठेवलं एक 5 मिनटं आणि आता चहा करायला ठेवलेला आहे, कारण की काय म्हणतात ना ते थोडी एनर्जी पाहिजे ना. आता बऱ्याच वेळ 1-2 तास ते मला तळायचं वगैरे आहे, म्हटलं आधी चहा घेते आणि मग बाकीचं काम करूया. चहा तर असा आहे मी बिनसाखरेचा घेते, कधीतरीच घेते अगदी. म्हणजे चहा आधी खूप घ्यायची मी, खूप म्हणजे 2 वेळा घ्यायची, पण एवढा मोठा कप भरून लागायचा मला. आता नाही, आता चहाचं प्रमाण पण कमी केलं आहे, अगदीच रेअर कधी वाटलं तर ते पण बिना साखरेचा घेते. चला तर मग चहा घेऊया. या मंडळी सगळे चहा घ्यायला. 5 वाजत आलेत, आता 4:45 झालेले आहेत. बघू सगळं कधी होतंय. आता काय स्वयंपाक लेट आहे, साहेब लेट येणार आहेत त्याच्यामुळं.
साय घातलेला चहा मला फार आवडतो. आज साय पण होती त्यामुळे मी <laughs> छान साय घातलेली आहे. हा विदाऊट शुगर पण चांगला लागतो साय घातलेला. असं तसा तर थोडा फिका लागतो, पण आता सवय झाली मला, त्यामुळे काही वाटत नाही.
तर हे पीठ मी मळून असं झाकून ठेवलं आहे. पीठ की नाही गरम गरमच आपण चकल्या करणार आहोत. ह्याला काही जास्त उशीर ठेवायचं नाही, मळलं की लगेच चकल्या करायला घ्यायच्या. तर थोडं थोडं आपण पीठ घेऊन की नाही मळून मळून आपण चकल्या करूया. थोडं घ्यायचं, बाकीचं झाकून ठेवायचं. आणि हा आहे माझ्याकडं चकलीचा साचा. हा माझ्या लग्नातला साचा आहे, म्हणजे लग्नात आईने दिलेला लाकडी आहे, बेळगावमध्ये घेतला आहे हा. तर चला आता हे पीठ मळून घेते मी. पीठ अगदी असं छान असलं पाहिजे, थोडं चिकटपणा पण असला पाहिजे पिठाला, तर चकली चांगली होते. बघा भाकरीच्या पिठासारखं करायचं सेम.
चकलीच्या साच्यामध्ये जेव्हा आपण गोळा भरतो ना, तो असा चांगला स्मूथ गुळगुळीत करायचा. आपण असं ओबडधोबड पीठ भरायचं नाही, त्यामुळे की नाही चकली तुटते. त्यामुळे नेहमी त्याचा गुळगुळीत करून गोळा भरायचा.
तर ही माझी लोखंडाची कढई आहे, त्याच्यामध्ये मी तळायलाच करते, बाकी याच्यामध्ये काय स्वयंपाक वगैरे करत नाही मी. फक्त तळण्यासाठी खास कढई आहे माझी, काही पण मी याच्यातच तळते. अशी एकच कढई ठेवायची तळायला, म्हणजे की नाही असं भांडी खराब होत नाहीत. आणि लोखंडाची ठेवली तर अजून चांगलं. आता तेल आपल्याला चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. गोळा असा पटकन वरती आलाय, तर आता आपण याच्याने चकली सोडूया.
तर मैत्रिणींनो, चकली तेलामध्ये सोडण्याची ही माझी सोपी पद्धत आहे. उलथाना आपण असं चकलीच्या खाली घालायचं आणि त्याच्यावरती घेऊन असं सोडायचं, म्हणजे काय होतं चकली पण तुटत नाही आणि असं कधीतरी तेल उडतं बघा असं चकली वगैरे हातानं सोडताना, तसं पण होत नाही. <laughs> काहीतरी नवीन आयडिया करत राहायचं आपण.
बघू शकताय चकली अजिबात तेलकट होत नाही चकली. आपण जर उकळ काढून केली ना पिठाला, पक्का चकली तेलकट होते, असा माझा अनुभव आहे. त्यामुळे मी नेहमी या पद्धतीने चकली करते. तर आता आपण मीडियम गॅसवरती याला आपण चांगलं तळून घेऊया. दुसरा घाणा आपल्याला काढून होईस्तोवर हे तळून होतंय.
तर अजून एक तुम्हाला मला गोष्ट विचारायची आहे की माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला अजून काय वेगळं असं बघायला आवडेल, तुम्ही मला नक्की असे सब्जेक्ट की नाही किंवा कॉन्टेंट असा नक्की सजेस्ट करा, म्हणजे मला ते तसं यूज करता येईल. कधी कधी मला काहीच सुचत नाही, काही समजत नाही, अरे मी काय दाखवणार आज, रोज तर मी तेच दाखवते, रोज काय मी दाखवणार असं होते. आणि मग माझे चांगले चांगले कधीतरी रेसिपीज बनवते पण त्या व्हिडिओत शूट करायचं होत नाही, मग माझा मूडच बनत नाही काय मग. आणि मला असं वाटून जातं की अरे काय आपले व्लॉग लोकांना आवडतात की नाही, आवडत नसतील बहुतेक, त्यामुळं मग आपल्या व्हिडिओजना व्ह्यूज येत नाहीत असं होते. आता जवळजवळ 2.5 वर्ष झाली बघा माझ्या चॅनलला, जूनमध्ये 3 वर्ष कंप्लीट होतील. <laughs> आता नेहमीच मी तुमच्याशी बोलते, पण माझ्या मनातली गोष्ट मी तुमच्याशी शेअर करते. मला कधी कधी खरंच खूप वाईट वाटतं की अरे कसं होणार आपलं, काय होणार. एवढं सगळं होऊनही माझे प्रयत्न चालूच आहेत बरं का. प्रयत्न ती परमेश्वर हा भेटतोच आपल्याला.
शेवटचे 1 मिनिट की नाही आपल्याला फुल गॅस करायचा आणि असं हलवून करून घ्यायचं, म्हणजे अगदी कुरकुरीत होते चकली. बघा किती छान काटे पण आलेले आहेत चकलीला. आता आपण काढून घेऊया.
चकली बघू शकताय, अजिबात कुठंही जराही तेलकट झालेली नाही आहे. आता सगळ्या करून घेते, खूप वेळ लागतो करायला, तळायला वेळ लागतो मुख्यतः. मळून पीठ करायचं, एकटीनं करायचं म्हणजे जरा वेळच लागतो. तर सगळ्या चकल्या अशा तळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते, कारण की मग बराच वेळ होईल मला सगळं करेपर्यंत. मंडळी, ह्या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की चकल्या करून बघा, खरंच खूप छान होतात आणि झटपट आहे, आपल्याला काय असं भाजणी बिजणी करायला लागत नाही. बघा चकल्या बघा कशा भारी दिसत आहेत आणि मस्तच झालेत. एक चकली तुम्हाला मी तोडून पण दाखवते, अगदी सहज तुटते. आवाज बघा, इतकी छान कुरकुरीत झाले. तर मंडळी, असं चकल्या करून झालेल्या आहेत माझ्या, एवढ्याच झाले म्हणशीला, अजून करून ठेवलेत, अजून आहेत बुट्टीमध्ये. चला तर मंडळी, याच नोटवर आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.